नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला prasadachasheera कसा बनवायचा ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. शिरा बनवण्यासाठी मी पॅन ठेवला आहे एक गॅसवर, त्यामध्ये मी एक वाटीभर साजूक तूप घालते. तूप गरम झालंय, आता यामध्ये मी एक वाटी रवा घालते. हा प्रसादाचा शिरा बनवते मी, त्यामुळे हे सर्व मी समप्रमाणात घेणार आहे. एक वाटी रवा, एक वाटी साखर आणि दूध दोन वाटी घेणार आहे. दूध गरमच यामध्ये घालायचं, त्यामुळे मी दोन वाटी दूध पातेल्यामध्ये बाजूच्या शेगडीवर गरम करायला ठेवलं आहे. आता हा रवा आपण व्यवस्थित असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया तुपामध्ये. तुम्हाला जर तूप थोडंसं कमी घालायचं असेल तरी काही हरकत नाही, तुम्ही कमी तूपही घालू शकता. तीन चार मिनटं हा रवा आपण असाच भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये, पण सतत हलवत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे. इथे रवा व्यवस्थित असा तुपामध्ये भाजून झाला आहे. आता यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालते. मी इथे थोडेसे काजूचे काप घेतलेले आहेत, ते मी यामध्ये घालते आणि थोडेसे बदामाचे काप घेतलेले आहेत, थोडेसे ते घालते. पाव वाटी मी हे ड्रायफ्रूट्स घातले. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कमी जास्त करू शकता.
ड्रायफ्रूटसुद्धा आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत तुपामध्येच. आता या शिऱ्यामध्ये टाकण्यासाठी मी केळं घेतलेलं आहे. मी वेलची केळी होती माझ्याकडे म्हणून ती दोन घेतली आहेत, अशी बारीक पातळ चिरून. तुमच्याकडे जर साधं केळं असेल तर तुम्ही मीडियम साईजचा एक केळं घेतलं तरी काही हरकत नाही, तरीही चालेल. मी इथे दोन वेलची केळी घेतलेली आहेत. वेलची केळी साईजला लहान असतात त्यामुळे मी दोन घेतलेले आहेत. आता ही केळी मी यामध्ये घालते. आता ही केळीसुद्धा यामध्ये आपण फ्राय करून घेऊया या तुपामध्ये, तव्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत व्यवस्थित. गॅसची फ्लेम मी मीडियम टू लो ठेवलेली आहे. आता आपण यामध्ये गरम केलेलं दूध घालणार आहोत. ज्या वाटीने मी साखर रवा घेतला आहे त्याच वाटीने मी दोन वाटी दूध घेतलं होतं, ते मी गरम करून घेतलं आहे. गरम दुधात यामध्ये घालायचं आहे. दूध घालून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर आपण झाकण ठेवून तीन ते चार मिनटं हे असंच वाफ देऊन घेऊयात शिऱ्याला. व्यवस्थित हे सर्व मिक्स करायचं आहे. आता यावर झाकण ठेवून मी वाफ देऊन घेते. वाफेवर हा शिजवून घेते रवा. चार मिनटं झाली. आता आपण झाकण काढून चेक करून घ्या.
शिरा मस्त इथे शिजला आहे. आता यामध्ये साखर घालूयात. एक वाटी साखर घेतली आहे मी, ती घालते. साखर घालून हे साखर ही आपली व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साखर मिक्स करून झाल्यावर पुन्हा आपण यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं वाफ देऊन घेऊयात. साखर व्यवस्थित मिक्स होऊन झाली आहे. आता यामध्ये मी वेलची पावडर टाकते. मी अर्धा चमचाभर इथे वेलची पावडर घातली आहे. आता हे पुन्हा असं मिक्स करून घेऊयात सर्व व्यवस्थित. तुम्हाला यामध्ये तुळशीची पानं घालायची असतील तरी घालू शकता, पण मला नाही आवडत तुळशीची पानं घातलेली, म्हणून मी नाही घालत. चला तर मग आता आपण यावर झाकण ठेवूयात आणि वाफ काढून घेऊयात. सात मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूयात. साखर आपली इथे पूर्ण मेल्ट झाली आहे आणि आपला प्रसादाचा शिराही तयार आहे. आता मी गॅस बंद करते. प्रसादाचा शिरा आपला झाला आहे. झाकण ठेवून गॅस बंद करून घेते. इथे आपला प्रसादाचा मऊ luslushitsheera खाण्यासाठी तयार आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, खमंग, खुसखुशीत आणि चमचमीत अशा नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.